महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये सत्ताधारी गटाकडून लोकांना वेगवेगळे प्रलोभने दिले जातील, कारण हे आता या सरकारच्या कार्यकाळाचे शेवटचे अधिवेशन असून ज्या काही घोषणा अंमलात येणार नाही त्या घोषणा आता या सरकारकडून केले जात आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्षा ॲडव्होकेट rohini Khadse यांनी दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास बोलताना दिली.
हे अधिवेशन जे पार पडतंय आता तुम्हाला माहिती आहे, विधानसभेच्या आधीचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. आम्हाला असं अ, सगळ्यांनाच माहिती आहे की आता ह्या अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या तऱ्हाचे प्रलोभनं दिली जातील, वेगवेगळे घोषणा केल्या जातील, वेगवेगळ्या माध्यमातनं सरकार अ, योजना जाहीर करण्याचा प्रयत्न करेल. कारण आता हे शेवटचं अधिवेशन आहे, ज्या अंमलात आणल्या जाणार नाहीत, पण त्या घोषणेच्या माध्यमातून लोकांना प्रलोभनं देण्याचं काम ह्या अधिवेशनात केलं जाईल. त्याच्यामुळे ह्या अधिवेशनाचा उपयोग फक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी सरकार करेल असं आम्हाला वाटतं.